आचारसंहिता पूर्वी राज्यात लागू शेतकऱ्यांसाठी मोफत पासून ते थेट खात्यात लाभ सात धडाकेबाज मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी स्वच्छ इंधन पुरवण्यावर भर. एल पी जी गॅसचा वापर सुरक्षित असल्याने या इंधनाच्या वापराला प्राधान्य. प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार. या योजनेचा लाभ बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा कुटुंबांना होणार आहे. तसेच पर्यावरण संरक्षणाला सहाय्यभूत या ठिकाणी ठरणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना सन दोन हजार चोवीस. हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यात निर्माण झालेल्या टंचाई परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना मदतीचा हात. राज्य शासनाने राज्यातील लहान व मध्यम शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी विधानसभेत शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याची घोषणा. राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीने व त्यांची थकबाकी वाढू न देण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस ही मंजूर करण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील चव्वेचाळीस पॉईंट सहा लाख शेतकऱ्यांच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज याकरता चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी रुपये अनुदान आता या उपलब्ध झाले सुद्धा आहे. निधी अर्थसंकल्पित करून महावितरण कंपनीस वर्ग करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. माता भगिनी आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर होण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू. वय वर्षे एकवीस ते पासष्ट गटातील महिलांना लाभ पंधराशे प्रति महिना, दरवर्षी अठरा हजार रुपये मिळणार. योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत. वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा कमी असणे आवश्यक. पिवळी अथवा केशरी शिधापत्रिका असल्यास उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. शुभ्र शिधापत्रिका असल्यास अथवा कोणतीही शिधापत्रिका नसल्यास वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाखापर्यंत असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अधिवास प्रमाणपत्र, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी एक दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहे. इतर राज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर विवाह केला असल्यास पतीचं अधिवास प्रमाणपत्र, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी एक दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार आणि कुटुंबातील एका अविवाहित महिलेला या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. योजनेचा अर्ज महाराष्ट्र शासनाच्या पोर्टल किंवा नारी शक्तिदूत मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात.
ज्या भगिनींनी ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांनी त्यांच्या नजदीकच्या अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी ग्रामस्तरीय, तालुकास्तरीय, वार्डस्तरीय समित्या तातडीने गठीत करण्यात येणार असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. तर मुख्यमंत्री वयोश्री योजना. मुख्यमंत्री वयोश्री योजना देणार वयोवृद्धांना आधार. पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना मिळणार लाभ. शारीरिक अपंगत्वावर मात करण्यासाठी तसेच मानसिक स्वास्थ्य अबाधित राखण्यासाठी सहाय्य. तीन हजार रुपयाचे अर्थसहाय्य. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम दोन लाखापेक्षा कमी असावे. या योजनेअंतर्गत चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, लंबर बेड, सर्व्हायकल कॉलर इत्यादी उपकरणाची खरेदी करता येणार आहे. केंद्र व राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षित केंद्र क्षेत्रात सहभागी होता येणार आहे. योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयीकृत बँकेची बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयं घोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेल्या अन्य कागदपत्राची या ठिकाणी प्रत लागणार आहे. आता आपण पाच नंबरची अपडेट पाहूया. तर तीर्थदर्शन योजनेचा लाभ घेऊया. चला धार्मिक स्थळे पाहूया. होय, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू. वय साठ वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. याच्यासाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा कमी असावे किंवा पिवळे केशरी रेशन कार्ड. अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्रात ऑनलाईन करता येणार आहे. पंच्याहत्तर वर्षावरील अर्जदाराला एका व्यक्तीला सोबत नेण्याची परवानगी. प्रवास खर्चाची प्रतिव्यक्ती मर्यादा ही तीस हजार रुपये कमाल आहे. देशातील त्र्याहत्तर आणि राज्यातील सहासष्ट तीर्थक्षेत्राचा या योजनेमध्ये समावेश आहे. आवश्यक कागदपत्र: लाभार्थ्याचं आधार कार्ड, रेशन कार्ड, राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, राज्यातील जन्मदाखला. अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता सोबत तुम्हाला वैद्यकीय प्रमाणपत्र लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो व जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांकसुद्धा या ठिकाणी द्यावा लागणार आहे. आता पुढचे अपडेट पाहूया.
मुलींना मोफत उच्च शिक्षण. व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण वाढविण्यावर शासन कटिबद्ध आहे. अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्मितीशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेशित आठ लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग आणि आर्थिक दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती. या निर्णयाचा लाभ सुमारे दोन लाख पाच हजार मुलींना होणार आहे. या शैक्षणिक वर्षापासून ही योजना सुरू होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पुढचे अपडेट पाहूया. तर कौशल्यातून रोजगाराच्या संधी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत पाच हजार पाचशे कोटीची तरतूद. अठरा ते पस्तीस वर्ष वयोगटातील तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार. प्रशिक्षणादरम्यान बारावी उत्तीर्ण पदवीधारक आणि पदवीधर विद्यार्थ्यांना अनुक्रमे सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये विद्यावेतन. पाचशे औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचा दर्जावाढ. तंत्रशिक्षण संस्थांमध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स. मुंबईत गोवंडी येथे स्वामी विवेकानंद आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास प्रबोधिनी. पंडित दीनदयाळ उपाध्याय व नमो महारोजगार मेळाव्यातून पंच्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याहत्तर जणांना रोजगार प्राप्त. महिला लघु उद्योगासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप योजना. प्रत्येक महसूल विभागामध्ये आंतरराष्ट्रीय कौशल्य विकासाकडे एक हजाराहून अधिक नामांकित संस्था आणि उद्योगाशी सामंजस्य करार. सुमारे सात लाख तरुणांना रोजगाराची संधी. ठाण्यातील कोपरी येथे सुरू होणार संत गाडगेबाबा स्वच्छ भारत कौशल्य प्रबोधिनी. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी या महत्त्वपूर्ण घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.